अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे राष्ट्रीय प्रवक्ते अमोल भागवत यांचा वाढदिवस क्रीडा क्षेत्रात सामाजिक उपक्रम राबवून साजरा झालाय. यावेळी क्रीडा प्रशिक्षक कामिनी केवट, क्रीडा प्रशिक्षक वैभव सरोवर, कुंदाताई पवार, रेखाताई निकुंभ, संजय बलकवडे, श्यामप्पा डावरे यांच्या सहकार्याने क्रीडा क्षेत्रासाठी प्राथमिक अवस्थेत एक सामाजिक सोहळा आयोजित करण्यात आला. विश्वकर्मा मंदिर कार्यालय, आठवडे बाजार, भगूर येथे या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. या क्रीडा गौरव सोहळ्यामध्ये क्रीडा अधिकारी महेश पाटील अध्यक्षस्थानी होते. तसेच महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद अध्यक्ष संजय पाटील, महाराष्ट्र प्रांत सहमंत्री हरीश अंघोळकर, क्रीडा प्रशिक्षक कामिनी केवट, भ्रष्टाचार निर्मूलन समिती महाराष्ट्र सरचिटणीस सारिका नागरे, शिवसेना नेते योगिता गायकवाड, उद्योजक राजेंद्र शहा, जनसेविका कुंदा पवार, जनसेविका रेखा निकुंभ, डॉक्टर पार्वती लकारिया, उद्योजक भास्कर कुवर, माजी कामगार नेते सुधाकर ताजनपुरे, स्वतः अमोल भागवत आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. भगवान विश्वकर्मा यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून या कार्यक्रमाची सुरुवात झाली. यानंतर प्रशिक्षक वैभव सरोवर, कामिनी केवट यांनी क्रीडा क्षेत्राच्या प्रगतीविषयी व आपल्या अनुभवांविषयी उपस्थितांना माहिती दिली. वाढदिवस साजरा करण्याची एक नवीन सामाजिक पद्धत नाशिक जिल्ह्याचे लोकप्रिय व्यक्तिमत्व अमोल भागवत करत आहे, याचा आनंद असल्याचंही यावेळी त्यांनी आपल्या भाषणात सांगितलं. यानंतर क्रीडा क्षेत्रामध्ये एक विशेष कामगिरी केलेल्या 35 क्रीडा प्रशिक्षकांना क्रीडा गौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. यामध्ये सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्रक, पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ देऊन त्यांना गौरवण्यात आलं. यावेळी संजय पाटील, सहमंत्री हरीश अंघोळकर यांनी क्रीडा क्षेत्राविषयी अमोल भागवत व अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीने घेतलेली दखल खरोखरच कौतुकास्पद आहे. आतापर्यंत कुणीही या प्रकारचा सामाजिक सोहळा आयोजित करून खेळाडूंना किंवा क्रीडा प्रशिक्षकांना महत्त्वाचं स्थान दिलं नव्हतं, ते स्थान आज यांच्या पुढाकाराने देण्यात आलेलं पाहून खरोखरच अतिशय आनंदित झाल्याचंही मनोगतात व्यक्त केलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन शिक्षक राजेंद्र श्रीवंत यांनी केलं. कार्यक्रमामध्ये अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस पंकज भावसार, शहर अध्यक्ष जावेदभाई शेख, बौद्धाचार्य अशोक जगताप, शिवछत्रपती पुरस्कार विजेते घोडके, उत्तर महाराष्ट्र कार्यकारी अध्यक्ष कैलास भोर, उपाध्यक्ष राजेंद्र श्रीवंत, नाशिक महिला जिल्हाध्यक्ष रेखा निकुंभ, नाशिक शहर अध्यक्ष कुंदा पवार, नाशिक रोड उपाध्यक्ष दिलीप गायकवाड, नाशिक कला अध्यक्ष संजय बलकवडे, कार्यकारी अध्यक्ष श्याम डावरे, सुभाष टुबे, सचिव पद्माकर भालेराव, संघटक विजय गांगुर्डे, युवा जिल्हा प्रमुख राकेश तेलोरे, पंडित मोरे, महिला प्रमुख आरती भोज, मेघा सांगळे यांच्यासह सर्व सदस्य प्रमुख उपस्थित होते.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी बोलताना क्रीडाधिकारी महेश पाटील यांनी क्रीडा क्षेत्राशी तरुणांनी व खेळाडूंनी आपापल्या खेळांमध्ये प्रावीण्य प्राप्त करून उत्तम यश संपादन करावं, त्यासाठी गरज असलेल्या सुखसुविधा पुरवण्यासाठी सदैव खेळाडूंच्या व क्रीडा प्रशिक्षकांच्या मागे खंबीरपणे उभे असल्याचंही सांगितलं. या प्रकारचे उपक्रम अजूनही राबवले गेले पाहिजे, जेणेकरून क्रीडा क्षेत्रामध्ये तरुणांची असलेली रुची काही प्रमाणात नक्कीच वाढेल. राष्ट्रीय प्रवक्ते अमोल भागवत यांनी जास्तीत जास्त तरुणांना क्रीडा क्षेत्राकडे आकर्षित करण्यासाठी एक भरगच्च नियोजन करावं असंही प्रतिपादन यावेळी केलं. यानंतर उपस्थित असलेल्या क्रीडा प्रशिक्षकांना, विद्यार्थ्यांना, खेळाडूंना अल्पोपहार, चहा, नाश्ता तसेच बिस्किट यांची देखील व्यवस्था करण्यात आली. विद्यालयांनी दिलेल्या यादीनुसार त्यांच्याकडे असलेल्या गोरगरीब विद्यार्थ्यांना देखील कार्यक्रमाच्या शेवटी शालेय वस्तूंचं वाटप करण्यात आलं.
कामिनी केवट मॅडम, आज ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला त्या भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे प्रवक्ता अमोलभाऊ भागवत, त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित इतर सर्व अन्य मान्यवर, त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व खेळाडू, त्यांचे प्रशिक्षक, त्याचप्रमाणे त्यांचे पालक यांचं सर्वांचं सर्वप्रथम मी स्वागत करतो. अमोलभाऊ भागवत कामिनी केवट मॅडमसोबत कार्यालयामध्ये आले होते, त्यांच्यासोबत त्यांचे दोन सहकारी पण होते. त्यांनी सुरुवातीला सांगितलं होतं की आम्हाला एक नवीन उपक्रम सुरू करायचा भ्रष्टाचार निर्मूलन समितीमार्फत, की जे खेळाडू जिल्ह्यामध्ये जिल्हा स्तरावर, राज्य स्तरावर, महाराष्ट्रीय स्तरावर सहभागी झालेले आहेत, प्रावीण्य घेतलेलं आहे.
त्यांना विचारण्यात आला, वाढदिवस कसा साजरा करणार भाऊ, तर त्यांनी आम्हाला वाटलेलं सर्वांना की कुटुंबासोबत ते साजरा करतील, पण त्यांनी एकच गोष्ट अशी सांगितली की मी समाजाला ओतून दिलेलं आहे. माझ्या मनामध्ये गोरगरीब जे विद्यार्थी आहेत, ज्यांना पालकांना स्पोर्ट्सबद्दल काही माहिती नाही आहे, अशा स्पोर्ट्सबद्दल पालकांना, विद्यार्थ्यांना माहिती मिळवून द्यायची, प्रशिक्षण द्यायचं आहे, मला विद्यार्थी घडवायचे आहेत. आज त्यांनी स्वतःच्या वाढदिवसाच्या दिवशी इतकं बहुमूल्य भेट आपण त्यांना द्यायची तर त्यांनीच आपल्या सर्वांना दिलेली आहे. त्याबद्दल आपण सर्वांनी त्यांचे आभार जोरदार टाळ्यांनी त्यांचे आभार मानायचे आहे.
पडली तर कौतुकाची थाप ही निश्चितच मला वाटतं त्या मुलाच्या यशाकरता, त्या विद्यार्थ्याच्या यशाकरता नेहमीच कारणीभूत. आणि मित्रांनो, तुम्हाला सांगतो का एक आता इथे जे तरुण वर्ग बसलेला आहे, विद्यार्थी आहेत किंवा क्रीडा प्रशिक्षक, ह्या क्रीडा प्रशिक्षकांसाठी एक मुद्दा फार महत्वाचा आहे. काय होत आहे, आता आपण जर त्याला तुम्हाला खेळाच्या भाषेत जर सांगायचं ठरलं, त्याला आपण याच्यामध्ये क्रीडा क्षेत्राच्या लँग्वेजमध्ये 2010 पर्यंत, चला सर्वांचा आवडता खेळ जो आहे क्रिकेट, क्रिकेट घेऊया आपण. 2010 पर्यंत 200 धावा वन डे क्रिकेटमध्ये करणं हे कुठल्याही खेळाडूला स्वप्नासारखं वाटायचं. म्हणजे 100 केल्यानंतर तो असा विचार करायचा की आपले भरपूर काय आता झाले, एक रिलॅक्स, आपण फार मोठी अचिव्हमेंट केली, की शांत होतो. 2010 साली सचिन तेंडुलकरने फर्स्ट डबल 100 केले, डबल सेंचुरी त्यांनी स्कोअर केली. मित्रांनो बघा, कॅल्क्युलेशन बघा तुम्ही, मागच्या 36 वर्षामध्ये.
Star 24 Fast News वृत्तसंकलन विभाग, नाशिक.